नमस्कार. आज गणा आणि गणीच्या फूडी सफरमध्ये काय बनवणार आहे ते आपण बघणार आहोत. तर चला सुरू करू. गणी, ए गणी, आज काय बनवलंयस? हां, काहीतरी मस्त बनवणार असं सांगितलंस का? बघ, <laughs> आज बनवलं आहे मी मस्तच, पण ते तुम्हाला मस्त लागलं पाहिजे. पण एक मात्र निश्चित सांगते की आज जी मी भाजी बनवली आहे ती अतिशय गरजेची असते आपल्या शरीरासाठी आणि आपण ती खात नाही यात असते आपली चुकी. हो का? म्हणजे काहीतरी डेंजर बनवलंस वाटतं. कसली भाजी बनवली आहेस नक्की सांगा. हा, सांगू? मी आज बनवली padwalchibhaji. पडवळ म्हणजे तो लांब लांब असतो तो पडवळ मला नाही आवडत. गणी, अशी का करतेस तू? अहो खरंच padwalchibhaji छान असते, तुम्ही खाऊन तर बघा. पडवळची सुकी भाजी बनवली आहे, चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. काही नाही, अगोदर पडवळ घेतले स्वच्छ धुवून, नंतर त्यांचा जराशी सोलपटवून घेतली, म्हणजे सुरी फिरवून घेतली हो, आणि त्याचे पातळ पातळ स्लाइस करून घेतले, बिया काढून टाकल्या आणि मस्त कढईमध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि कांद्याची फोडणी दिली. कढीपत्ता असेल तर तो पण वापरायचा, आपल्याकडे नव्हता, संपला होता घरातला. आणि मिरचीसुद्धा टाकली. आता इथं मी बिन कमी तिखटाची मिरची घेतली आहे आणि टोमॅटो पण बारीक चिरून वापरायचा आणि चवीनुसार हळद आणि थोडा गरम मसाला वापरायचा. तिखटाचा वापर केलेला नाही आहे, समजलं तुम्हाला? पण खरं सांगते तुम्हाला, ही भाजी खरंच छान होते. आणि पडवळ ठेवाय टाकायचं, छान परतून घ्यायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणात पाणी घालायचं. अशी साध्या सोप्या पद्धतीने मी ही भाजी केली आहे. ए का हे गणी, नेहमी नेहमी मी विचारतो काय बनवलंयस आणि तू डायरेक्ट रेसिपी सांगायला सुरुवात करतेस, याला काय अर्थ आहे? बरं सांगतेस ते सांगतेस, अशा भाज्यांची रेसिपी सांगतेस ज्या आवडतच नाहीत. अहो भाज्या ह्या आवडीसाठी खायच्या, तशा त्या शरीरासाठी पण खायच्या, असं कसं समजत नाही तुम्हाला? आणि रेसिपी सांगते म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे ना की किती व्यवस्थित पद्धतीने आपण बनवतो भाजी आणि किती मेहनतीने बनवतो आणि ती किती मेहनतीने शेतकरी उगवतो, तर मग आपल्याला ते खाणं गरजेचं आहे. आयुर्वेदाने पण सांगितलं आहे की पडवळ शरीरासाठी खूप चांगलं असतं, पचायला पण हलकं असतं.
बरं बरं ठीक आहे, पुढं सांग. बरं, नंतर काय केलं, झाकण काढून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि व्यवस्थित ढवळून घेतलं. पुन्हा छान शिजून दिली भाजी मी आणि नंतर पुन्हा झाकण ठेवलं. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजी शिजवून घेतली. सुकी करून घ्यायची, पाण्याचा अंश ठेवायचा नाही. म्हणजे कसं तुम्हाला ती चपातीबरोबर खायला खूप छान लागेल. त्याच्याबरोबर थोडा रायता घ्या, पाहिजे तर कोशिंबीर घ्या, पण भाजी खरंच छान होते. नुसतीच भाजी खाल बघा. आणि कोथिंबीर टाकली, त्यानंतर ओलं खोबरं टाकलं. अप्रतिम चवीची भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की खा, तुम्हाला आवडेल. बरं बरं, त्या गरम गरम भाकरीबरोबर दे बघू दे भाजी कशी झाली आहे बघतो. हम्म, थांबा देते. अगदी सुकी सुकी मस्त झाली आहे. हा, छान लागली हा भाजी, चांगली बनवली आहेस. padwalchibhaji मी खात नव्हतो, आता अधूनमधून खात जाईन. चांगली आहे सुगरण तू, असं म्हणायला काही हरकत नाही. काय पण गार्निशिंग पण चांगली केली आहे, जरा डोळ्यांनी पण बघितल्यावर चांगलं वाटतंय. Thank you so much. तर काय मग प्रेक्षक, तुम्हाला काय वाटतं? गणा गणीने गणाला केलेली ही भाजी तुम्हाला आवडली का? आणि आवडली असेल तर ही भाजी नक्की खा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात हे पण सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.